मला एक फोन आला आणि मला सांगितलं शिवसेना भवनला एक वाजता ताबडतोब निघून या. शेठ मनोज शेठ मला matoshhree बोलवलंय, तर तुम्ही कुठे आहात? तर त्यांनी सांगितलं नितीन मी पण matoshhree दिशेने येतोय, तू पण त्या ठिकाणी ये. त्या दोन सीट आणि तुम्ही दोन उमेदवार, त्या दोन्ही सीट आपण घेतलेल्या आहेत.
uddhav thackeray यांनी nitin sawant यांना matoshreeवर बोलावून त्यांच्या उमेदवारीची घोषणा केल्याची खात्रीशीर माहिती समोर आली आहे. त्यामुळे karjat khalapur vidhansabha निवडणूक ही शिवसेनेकडून nitin sawant लढवणार यावर शिक्कामोर्तब झाल्याचे समोर आले. दरम्यान आज एका आढावा बैठकीत देखील खुद्द nitin sawant यांनी जाहीर केलं आहे. उरण आणि karjat मतदारसंघात शिवसेना ठाकरे गट निवडणूक लढणार हे जवळजवळ निश्चित मानलं जात आहे. karjat khalapur vidhansabha निवडणुकीबाबत महाविकास आघाडीत उमेदवारीवरून सस्पेन्स निर्माण झाला होता. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख nitin sawant यांना उमेदवारी मिळेल की नाही म्हणून कार्यकर्त्यांमध्ये देखील धाकधूक सुरू होती. त्यातच वेगळ्या नावाची चर्चा मतदारसंघात रंगत असताना अखेर karjat khalapur विधानसभेची उमेदवारी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जाहीर केले म्हणून समोर आले. दरम्यान अधिकृत याबाबत घोषणा झाली नसली तरी nitin sawant यांना matoshreeवर बोलावण्यात आले असून त्यांना तसेच सांगण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. तसे nitin sawant यांनी एका आढावा बैठकीत बोलून दाखवले आहे. दरम्यान nitin sawant यांच्या उमेदवारीवरून पक्षप्रमुख uddhav thackeray यांनीच जाहीर केल्याने आता karjat vidhansabha निवडणुकीवर भगवा फडकणार म्हणून शिवसैनिकांमध्ये नवे चैतन्य निर्माण झाले आहे. तर सच्च्या शिवसैनिकाला uddhav thackeray यांनी उमेदवारी दिल्याने शिवसैनिकांमध्ये एक ऊर्जा तयार झाली आहे.
आणि मला एक फोन आला आणि मला सांगितलं शिवसेना भवनला एक वाजता ताबडतोब निघून या. आपलं आंदोलन होतं नेरळला, त्याच्यानंतर आपलं कोल्हाऱ्याचं ऑफिसचं त्या ठिकाणी उद्घाटन होतं. मला बाबू शेठचा ज्यामुळे मोठा आग्रह झाला, मी त्याला काही सांगू शकलो. उत्तम शेठ भीमसेन एकाच गाडीत जात होते. मला बोलता तू आपल्या अर्धा पंधरा मिनिटं जाईल पंधरा. मी बोललो नका, मला एक फोन आलाय, मला जायला लागेल. अर्ध्या रस्त्यात गेलो, चौकच्या पुढे गेलो आणि मला परत दुसरा फोन आला की तुम्ही matoshreeवर निघून या. तर मी matoshreeवर निघून येतो, पण माझ्या माझं काम आहे माझ्या जिल्हा प्रमुखाला त्या ठिकाणी सांगणं, म्हणून मी माझ्या जिल्हा प्रमुखाला एक फोन केला, शेठ मनोज शेठ मला matoshreeवर बोलवलंय, तर तुम्ही कुठे आहात? तर त्यांनी सांगितलं नितीन मी पण matoshhree दिशेने येतोय, तू पण त्या ठिकाणी ये. आम्ही दोघं त्या ठिकाणी गेलो. पावणे दोन वाजले होते. माझ्या आधी मनोज शेठला तिथून आधी अटल सेतू झाल्यामुळे त्यांना त्या ठिकाणी लवकर त्या ठिकाणी पोहोचता येतं. मी या ठिकाणी मला पावणे दोन, तर नेता कसा असावा, मनोज शेठ माझ्या आधी त्या ठिकाणी पोहोचले होते. मनोज शेठला त्यांनी सांगितलं की नितीन येतोय ना, थांबा, आपण नितीन आलं का एकत्र चर्चा करू. मी तिथं उशिरा गेलो, गुजरात साहेबांना जेवायला जायचं होतं, पण साहेब वाट बघत होते. आपल्या सर्वसामान्य शिवसैनिकाचं प्रेम असावं आपल्या नेत्याचं, त्या दिवशी काल मी बघितलं. मला आल्यानंतर ताबडतोब नितीन आलाय का, तर नितीनला आतमध्ये घेतलं. आम्ही दोघंच जण त्या ठिकाणी होतो.
एक उरणची सीट आणि karjat khalapur ची सीट. मी तुम्हाला सर्व शिवसैनिकांना उत्तम शेठ बोलले सांगा की नाही, पण सांगितलं पाहिजे, कारण हा संभ्रम प्रत्येक शिवसैनिक कधी कधी फोन करत असतो, सांगत असतो, विचारत असतो. त्या ठिकाणी उद्धव साहेबांनी मला आणि मनोज शेठला एवढं सांगितलं, त्या दोन सीट आणि तुम्ही दोन उमेदवार, या दोन्ही सीट आपण घेतलेल्या आहेत आणि दोन्ही ठिकाणी तुम्ही दोन उमेदवार.
महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोरसाठी अजय गायकवाड, karjat.